कर्मयोगी आबासाहेब काकडे शैक्षणिक समूहाचे चापडगाव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चापडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. सस्नेह निमंत्रण. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा 2022 ते 2023चा सर्वोत्कृष्ट संस्थेचा फुले शाहू आंबेडकर पुरस्कार आपल्या The Friends of the Depressed League संस्थेस मिळाल्याबद्दल या पुरस्काराचा लोकार्पण व सन्मान सोहळा.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळतिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या बीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, भारुनी सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हासू देऊन जाते.
हा गौरव नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण,
कलेची असे हिला बहुजाण,
नसे हिला गुणी जनांची वाण.
करूया चला हिचा बहुमान जी जी जी.
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा. गौरव शब्द कलेचा, गौरव रंग कलेचा, गौरव हा तंत्राचा आणि गौरव हा मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा.
बीज जसे अंकुरते, मनी कल्पना येते, व्याकुळ होते, तिळ तिळ तुटते, खोल कुठे गलबलते.
कल्लोळात मनाच्या बीज चमकुनी जाते, शब्दांचे अन गीतांचे हे झाड पुरे मोहरते. हा गौरव संगीताचा, हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते रसिकांसाठी आसू आणिक हसू देऊन जाते.
हा गौरव नाटकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानतो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण, असे हिला गुणी जनांची वाण.
कलेची करूया चला हिचा बहुमान जी जी जी,
करूया चला हिचा बहुमान जी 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 जी. हा गौरव सृजनाचा, हा गौरव सुमनाचा, अन कलाकृतीतून माय मराठी गाणा जपणाऱ्याचा. गौरव शब्द कलेचा, गौरव रंग कलेचा, गौरव हा तंत्राचा आणि गौरव हा मंत्राचा, गौरव नवोदिताचा, नवीन उन्मेषाचा, जीवन गौरव कला महर्षी दिग्गज व्यक्तित्वाचा. हा गौरव सृजनाचा, हा गौरव अन कलाकृतीतून माय मराठी बाणा जपणाऱ्याचा. संगीताचा हा गौरव कवी मनाचा, हे हृदय पुष्प रसिकांच्या चरणी अर्पण करणाऱ्याचा. तिसरी घंटा होते, मखमल ही उलगडते, रंग रंगल्या अभिनेत्याचे भान हरपुनी जाते.
कसली जादू होते, भारुनी सारे जाते, रसिकांसाठी आसू आणिक हसू देऊन जाते.
हा गौरव नाट्यकलेचा, हा गौरव लोककलेचा, त्या नटराजाच्या सेवेसाठी जीवन देणाऱ्याचा.
माझं नमन माय मराठीला, माझे नमन माय मराठीला, आपल्या बोलीला मानितो तिला जीव तिचा.
असे ही रत्न हिऱ्यांची खाण.
कले.
7 मार्च रोजी या संस्थेनं केलेल्या या कार्यक्रमास, या एकंदरीत कार्याचा गौरव म्हणून हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. आणि 12 मार्च रोजी संस्थेचे विद्यमान अध्यक्ष मान्य डॉक्टर ॲडव्होकेट शिवाजीराव काकडे साहेब, तसेच संस्थेचे विश्वस्त जिल्हा परिषद अहमदनगरच्या महिला व बालकल्याण समितीच्या माजी अध्यक्षा माननीय सौ हर्षदाताई काकडे यांच्या उपस्थितीमध्ये हा जो काही पुरस्कार आहे, हा पुरस्कार आपल्याला प्राप्त झालेला आहे. मित्र, हा पुरस्कार प्राप्त होणं ही काही साधी गोष्ट नाही. कोणतंही चांगलं काम आपण ज्यावेळेस करत असतो त्यावेळेस आपल्याला यश मिळण्यासाठी बराच अवधी जावा लागतो आणि आपण आपलं कार्य हे सातत्यपूर्ण करावं लागतं. तर आपल्या संस्थेला हा पुरस्कार मिळालेला आहे. आपल्या संस्थेचं नाव आहे The Friends of the Repressed League. मित्र, नावामध्येच आपल्या संस्थेचे जे काही कार्यक्रम आहेत, जे काही उपक्रम आहेत, जे काही ध्येय आहेत, उद्दिष्ट आहेत, ते सगळे सामावलेले आहेत.
आणि म्हणून हा सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी हे नाव घेऊन आपली संस्था काम करते, The Friends of the Depressed League. The Friends, friends म्हणजे मित्र किंवा दोस्त. कोणाचा दोस्त, कोणाचा मित्र? डिप्रेस्ड, जे तळाला दाबले गेलेले आहेत, जे समाजामध्ये जीवन जगत असताना खालच्या पातळीवरचं जीवन जगतायत, हे जे डिप्रेस्ड आहे की संतांच्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. या संत तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये सज्जनाची जी काही लक्षणं सांगितलेली आहेत त्यानुसार हे जी काही रंजले गांजलेले आहेत, मग आता रंजले गांजलेले म्हणजे कोण? तर आपण आतापर्यंत त्याचा अर्थ असा घेत होतो, जे गरीब आहेत, दुबळे आहेत, दलित आहेत, त्यांना आपण रंजले गांजले म्हणत होतो. मात्र संत तुकारामांना त्याच्याही पुढे जाऊन त्याचा अर्थ अभिप्रेत होता की रंजले गांजलेले म्हणजे कोण, तर जे पिळलेले आहेत, जे दुःखी आहेत, जे संकटामध्ये आहेत, ज्यांना वाली कोणी नाही, अशी जी माणसं आहेत, अशा माणसांना समाजाच्या बरोबरीनं येण्यासाठी जे मदत करतात अशी माणसं, आणि म्हणून अशी मदत करणारी आपली ही संस्था आहे. या संस्थेची स्थापना कॉम्रेड जगन्नाथ कान्होजी उर्फ आबासाहेब काकडे यांनी 1933 साली केली.
की काल परवा एखादी शाळा उभा राहिली, एखादी संस्था उभा राहिली म्हणजे तिला उद्याच पुरस्कार मिळतो असं मला वाटतं या विश्वात शक्य नाही. 1933 कर्मयोगी आबासाहेब काकडे यांनी सुरू केलेला हा जीवन प्रवास आणि त्यानंतर 2023 पर्यंतचा आदरणीय काकडे साहेब आणि आदरणीय काकडे ताईंच्या कुशल मार्गदर्शनाखाली सुरू असलेली संस्थेची वाटचाल.
आणि आंबेडकर म्हणजे कोण? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, की ज्यांनी या भारत देशाला संविधान दिलं, सर्वांना समान हक्क दिला, समान न्याय दिला, सर्वांसाठी एकच कायदा, तो लहान असो मोठा असो, अशा पद्धतीचं संविधान देऊन आपला एवढा मोठा अखंड भारत देश या कायद्याच्या आधारे एकसंघ ठेवला, असे आंबेडकर. आणि असा शाहू फुले आंबेडकरांचा पुरस्कार आपल्या संस्थेला मिळाला. या संस्थेचे हायस्कूल आपल्या चापडगावमध्ये आहे आणि या चापडगाव हायस्कूलचा एक मी माजी विद्यार्थी आहे. याबद्दल मला या पुरस्काराबद्दल निश्चितच मनस्वी आनंद व्यक्त होत आहे. निश्चित मनाने आपण पाहतोय की हा पुरस्कार मिळताना सरांनी आपल्याला विश्लेषण सांगितलेलं आहे की आपल्या संस्थेचं जे असेल, संस्था चालक असतील, त्यांनी त्यांचं जे नियमित काटेकोरपणाने संस्थेकडे असलेले लक्ष आहे, संस्थेचे वेगवेगळे उपक्रम राबवत असेल, त्या उपक्रमाचं अवलोकन या ठिकाणी झालेलं असेल, शैक्षणिक दर्जा संस्थेचा पाहिला असेल, अशा पद्धतीचं सर्व संस्थेचा दर्जा वगैरे पाहून या संस्थेला आज हा पुरस्कार महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मिळाला. निश्चित आपल्या सर्वांना आनंदाची बाब आहे.
सांगा, जा त्या गावात जाऊन सांगा.
मग आम्ही जायचो, सांगायचो लोकांना, कोणाला कोणाला पटायचं, कोणाला नाही पटायचं. म्हणजे असे वेगवेगळे विषय असायचे ते.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पीयूषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिही लोकी. भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये. दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथ म्हणे विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.